नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस रिटन पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत Ksagar publication तर्फे. इथं जे आपण बुक रिव्ह्यू देत आहोत, डेमो क्वेश्चन्स किंवा अँसर रायटिंग सेशन देत आहोत, तर जी पुस्तकं आपण इथं सांगत आहोत ती पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थीच नाहीत, तर जे विद्यार्थी पदवी पदव्युत्तर परीक्षा देत आहेत, सेटनेटची परीक्षा देत आहेत, अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरणार आहेत. ओके, तर आपण ज्या आपल्या बेसिक मध्ये नकाशांची गरज लागणार आहे, अठ्ठावीस नकाशे तुम्हाला माहितीच असले पाहिजेत. ही जी आपली सिरीज आहे याच्यामधला हा आपला हा दुसरा पार्ट आहे. पहिला पार्ट तुम्ही बघितला असेल असं मी इथं कन्सिडर करते आणि पुढच्या पार्टला स्टार्ट करते. जर तुम्ही पहिला पार्ट बघितला नसेल तर पहिला पार्ट तुम्ही नक्की बघून घ्या. ठीक आहे, ओके. तर पुस्तकं कोणती वापरायची नकाशासाठी मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये पण सांगितलं होतं, geography through maps India, geography through maps world आणि त्याच्यानंतर वर्ल्ड जिओग्राफी, ही तीन पुस्तकं तुम्ही मॅपसाठी वापरू शकता. इथून तुमचा बराच भाग कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, बराच म्हणजे जवळजवळ सगळा भाग कव्हर होऊन जाईल. ओके, चला बघा, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण इथं कुठंपर्यंत आलो होतो बघा. पार्ट फर्स्ट मध्ये आपण ओके माउंटेन पीकशी रिलेटेड जो आपला नकाशा आहे तो आपण इथं कंप्लीट केलेला आहे. नेबरिंग कंट्रीज, बॉर्डर्स, याच्यानंतर आपण ओके हा माउंटेन वाला नकाशा पण कंप्लीट केलेला आहे. नेक्स्ट आपण पुढे जातोय major rivers, lakes and okay बघा, तर मेजर रिव्हर्स आणि लेक्स याच्याबद्दलचा जो हा नकाशा आहे किंवा सरोवर असतील भारताची, तर हा नकाशा पण आपल्या परीक्षेसाठी खूप जास्त महत्वाचा आहे. इथून पण तुम्हाला खूप सारे क्वेश्चन येऊ शकतात. आता क्वेश्चन कसे येतात, जसं की ज्यांचा जिओग्राफी ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी तर हे सेशन आहेच आहे. जीएस पेपर एक मध्ये सुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. करंटमध्ये जर एखादं सरोवर असेल, एखादी नदी असेल, एखादं लेक जर न्यूज मध्ये असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला जर क्वेश्चन आला तर तिथं नकाशा ड्रॉ करणं गरजेचं असतं, जेणेकरून तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील. ठीक आहे, याच्या आधी पण जेव्हा आपली वस्तुनिष्ठ परीक्षा होती तिथं आपण रिव्हर सिस्टीम वरती अभ्यास करतच होतो, कारण क्वेश्चन येत होते. थ्री लाईनर असतील, फोर लाईनर असतील, एखादी नदी तुम्हाला ओळखायची असेल वर्णनावरून तुम्हाला नदी ओळखायला तिथं क्वेश्चन दिला जात होता. जस्ट एक मिनिट थांबा.
तर बघा, तर तिथं आपण हे करत होतो, ठीक आहे, रिव्हर सिस्टीम आपण करत होतो. तुम्ही कंबाईनची परीक्षा देत असाल तर तुम्ही महाराष्ट्राची नदी प्रणाली करत होतात. तसंच इथं तुम्हाला पुढचा पार्ट करायचा आहे, म्हणजे नकाशाचा अभ्यास करायचा आहे. पूर्वी आपल्याला नकाशा वापरून जास्त रिव्हरवरती क्वेश्चन येत होते का नाही, पण इथं आपल्याला अँसर रायटिंगसाठी हे करावं लागणार आहे. तर आपले जे अठ्ठावीस नकाशे आहेत त्यापैकी आपला पाचवा महत्वाचा नकाशा जो तुम्हाला माहिती असायला हवा तो म्हणजे तुमच्या भारताची रिव्हर सिस्टीम, भारतामधली सरोवर, महत्वाची तळी, हे सगळं आपल्याला इथं माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. आता इथं जर आपण बघितलं याच्यामध्ये कोणते पॉइंट लक्षात ठेवायचे ते मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी मी तुम्हाला इथं नकाशा दाखवते. इथं तुम्हाला ज्या महत्वाच्या नद्या आहेत, जसं की तुम्ही नकाशाचे भाग करू शकता, उत्तरेकडचा भाग, दक्षिणेकडचा भाग, पूर्वेकडचा आणि पश्चिमेकडचा. असं केलं तर तुम्हाला लक्षात ठेवायला पण काय होईल, सोपं होऊन जाईल. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये बरेच विद्यार्थी सुरुवात करतात या वरच्या भागापासून. इथं जसं की जर तुम्ही लेख, तुम्ही सिद्धार्था सर, के सिद्धार्था सरांचं जर पुस्तक तुम्ही काढलं ना, के सिद्धार्था सरांच्या पुस्तकामध्ये भारतामध्ये जेवढी काही तळी आहेत, सरोवर आहेत, त्यांचा इतिहास, त्यांची माहिती सगळं काही दिलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, तर इथं तुम्हाला उलर लेक असेल, त्याच्यानंतर इंडस रिव्हर आहे, बरोबर, त्याच्यानंतर चिनाब रिव्हर आहे, झेलम आहे, रावी आहे, बियास आहे, सतलज आहे, या सगळ्यांचा अभ्यास करायचा. आता जेवढं दाखवलं इथं तेवढंच नाहीये, या नद्यांचा इतिहास असेल, या नद्यांच्या काठची शहरं असतील, या नद्यांची लांबी असेल, त्याच्यानंतर या नद्यांच्या खोऱ्याचं क्षेत्रफळ असेल, खोऱ्यामध्ये वसणारी शहरं असतील, त्याच्यानंतर तिथलं आर्थिक जे काही उत्पन्न असेल, कोणती पिकं तिथं घेतली जातात वगैरे वगैरे, हा सगळा अभ्यास तुम्हाला करावा लागतो. सोबतच नद्याच्या उजव्या किनाऱ्यावरची शहरं, डाव्या किनाऱ्यावरची शहरं, त्याच्यानंतर उजवीकडून मिळणाऱ्या उपनद्या, डावीकडून मिळणाऱ्या उपनद्या, असा भाग आपल्याला एक्झाम मध्ये विचारला जातो. त्याच्यामुळे हा बेसिक नकाशा आहे. तुम्हाला तुमच्या देशामध्ये कोणती नदी कोणत्या स्टेटमधून वाहते, किती स्टेटमधून वाहते, तिच्या उपनद्या कोणत्या आहेत, तिच्या किनारी कोणती शहरं वसलेली आहेत, तिच्या खोऱ्याचं क्षेत्रफळ किती आहे, कोणती पिकं तिच्या खोऱ्यात पिकवली जातात, हे सगळं माहित असायला पाहिजे. ओके, तर इथं तुम्ही हा जर पार्ट तुम्ही सेपरेट केला तर इथं तुम्हाला इंडस, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज या नद्यांचा अभ्यास करावा लागतो. बाकी सरोवरे वगैरे आपण नंतर बघूया. तर हा पार्ट तुम्हाला अभ्यासावा लागतो. त्याच्यानंतर मधल्या भागामध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा इथे तुम्हाला यमुना, गोमती, घागरा, गंगा, गंडक, कोसी, ठीक आहे, बेतवा आहे, लुनी आहे, बनास रिव्हर आहे, या सगळ्या नद्यांचा इथं तुम्हाला अभ्यास करावा लागतो. आणि याच्यापैकी बऱ्यापैकी प्रिलिमला आधी आपल्याला क्वेश्चन येऊन गेलेले आहेत, लक्षात ठेवा.
आणि करंट अफेअर्स मध्ये जर न्यूज असेल तर शंभर टक्के याच्यावरती क्वेश्चन येतो, तेव्हा तुम्हाला त्या नदीबद्दल सगळी माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा इकडच्या भागामध्ये येता पूर्वेकडे, इथं तुम्हाला जास्तीत जास्त ब्रह्मपुत्रा नदी, बराक नदी, त्याच्यानंतर लोहित नदी याच्यावरती जास्त क्वेश्चन असतात. तर हा भाग तुमचा इथं संपतो. त्याच्यानंतर इकडे तुम्ही साबरमती नदीचा अभ्यास करता, इथं माही नदी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला माहितच असतं गोदावरी, भीमा, नर्मदा, तापी, वैनगंगा, पैनगंगा हा आपल्या कम्फर्ट झोन मधला भाग जो आपल्याला माहित असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इकडे खाली जर आलं तर कृष्णा रिव्हर आहे, तुंगभद्रा आहे, पेन्नार आहे, त्याच्यानंतर इंद्रावती आहे, इथं कावेरी रिव्हर आहे, याचा अभ्यास करतो. तर हे फक्त आधी आपण बघत होतो किंवा उपनद्या फक्त लक्षात ठेवत होतो, इथं तुम्हाला ड्रॉ पण करता आलं पाहिजे. ठीक आहे, लक्षात आलं. म्हणून सुरुवातीचे मॅप तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला स्टेट माहित असतील तर तुम्हाला नद्या ड्रॉ करता येतील. फॉर एक्झाम्पल तुम्हाला कावेरी नदी सांगितली की कावेरी नदी एक्स वाय झेड स्टेट मधून वाहते, तुम्हाला स्टेटचं नाव दिले, पण तुम्हाला त्या स्टेटची लोकेशनच माहित नसेल तर तुम्ही ड्रॉ करू शकता का? नाही ड्रॉ करू शकत. म्हणून आधी स्टेट आणि युटीचा मॅप आपण इथं बघितला आणि आता आपण इथं रिव्हरचा मॅप बघत आहोत. Okay, clear. पण इथं फक्त जास्तीत जास्त मी एक दहा टक्के तुम्हाला इन्फॉर्मेशन देते, बाकी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुस्तकामधून मिळून जाईल. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. सॉरी, थोडस तब्येत ठीक नसल्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब होत असेल. बघा याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे काय आहेत? जेव्हा तुम्ही रिव्हरचा नकाशा बघता ना, याच्यामध्ये तुम्हाला इथं हा मॅप तुम्हाला परफेक्ट करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, किचकट आहे, लक्षात घ्या. कारण का इथं खूप मुद्दे, जसं मी तुम्हाला बोलले की तुम्हाला फक्त नकाशा दिसतोय, खूप मुद्दे लक्षात ठेवावे लागतात. नद्यांचे सोर्स तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील, नद्यांचे उगम तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील, डिस्टन्स लक्षात ठेवावं लागेल, बरोबर. किती राज्यामधून जातात, किती देशामधून त्या नद्या आपल्या देशातून दुसऱ्या कोणत्या देशामध्ये एंट्री करते, त्याच्यानंतर डावा काठ, उजवा किनारा, हे सगळं मी तुम्हाला आधी सांगितलंय. ठीक आहे. किंवा विशेषतः बातमीत असलेल्या ज्या नद्या आहेत, शहरं आहेत, याच्याबद्दल आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन इथे घ्यावी लागते. धार्मिक स्थळं, सांस्कृतिक स्थळं, स्मारकं असतील किंवा नद्यांना जोडलेले विद्युत प्रकल्प असतील, हे सुद्धा तुम्हाला इथं एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकतात. कारण का लोकसेवा आयोगाने तुम्हाला दिलेलंच आहे की मॅप वरती क्वेश्चन राहणार. लक्षात आलं? क्लिअर? जस्ट एक मिनिट थांबा.
तर हे आपल्याला इथं माहित असायला पाहिजे. आता इथं तुम्ही बघताय की धार्मिक सांस्कृतिक स्थळ हे दिसताना खूप सोपं दिसतं. ऑल ओव्हर भारतामधली तुम्हाला लक्षात ठेवायची. जलविद्युत प्रकल्प खूप मोठे आहे, त्याची क्षमता पण तुम्हाला विचारली जाते. म्हणून हा जो नकाशा आहे हा नकाशा थोडासा लक्षात ठेवायला आपल्याला इथं किचकट असेल, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. एखादी विशिष्ट नदी आहे, त्या नदीच्या संदर्भात पाणी वाटप विवाद, मी तुम्हाला एक क्वेश्चन घेतला होता, आठवतोय का बघा. पाणी वाटप विवाद असेल, करार असतील भारतीय राज्यामध्ये, इतर देशामध्ये, ते तुम्हाला माहित असायला पाहिजे. विशेषतः जे बातम्यामध्ये असतील. कृष्णा नदीचं उदाहरण तुम्ही इथं घेऊ शकता, जे सगळ्यांना माहित आहे, बरोबर. तर इथं सह्याद्री पश्चिम घाटामध्ये महाबळेश्वर महाराष्ट्राजवळ उगम होतो. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यामधून वाहते, बंगालच्या उपसागरात विलीन होते, बरोबर. हे आपल्याला माहित पाहिजे. कोयना, पंचगंगा, दूधगंगा, घटप्रभा, मलप्रभा उजव्या किनाऱ्यावरच्या उपनद्या आहेत. भीमा, मुशी, मुनेरू डाव्या किनाऱ्यावरच्या आहेत. त्याच्यानंतर सातारा, सांगली, अमरावती, विजयवाडा कृष्णा नदीच्या काठावरची महत्वाची शहर आहे. हा बेसिक भाग आहे. याच्याही पेक्षा ऍडव्हान्स भाग तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी डेफिनेटली करावाच लागतो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. आता हे जे पाणी वापट वाटप विवाद वगैरे आपण म्हणतो, या लवादांच्या डेट पण तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि त्याचे रिझल्ट सुद्धा इथं तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, जसं की आपण प्रकल्प बोलू, नागार्जुन सागर आहे, श्रीशैलम धरण आहे, अलमट्टी धरण आहे. धरणावरती क्वेश्चन पूर्व परीक्षेपासून येतात, लक्षात घ्या. पण तिथं सिंपल असतात, जोड्या लावा किंवा फिल इन the blanks. पण इथं तुम्हाला त्याचा इतिहास विचारला जाऊ शकतो, बरोबर. किंवा करंटमध्ये काही न्यूज असेल त्याच्याबद्दल विचारलं जाऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, कृष्णा नदीच्या पाणी वाटपाबाबत तुम्हाला एक क्वेश्चन मी घेतला होता, आठवतोय का बघा. जे लेख आलेले असतात ना, तर त्या लेखांमधून आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन एक्झाम मध्ये विचारली जाऊ शकते. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे major mountain passes in India. आता तुम्ही म्हणाल की मॅडम पाठीमागे तर तुम्ही नकाशा घेतला होता ना मेजर माउंटेन, तो मेजर माउंटेन रे रेंजेस आणि पीक्सचा होता, बरोबर. माउंटेन पासेस ज्या आहेत ना, त्या माउंटेन पासेस याच्या आधी आपल्या एक्झाम मध्ये जास्त विचारल्या जात नव्हत्या. का विचारल्या जात नव्हत्या? कारण बाकीचं विचारायला खूप जास्त वाव होता. पण मेन्स मध्ये तुम्हाला हा पार्ट विचारला जाऊ शकतो. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्ही मॅप बघा, बघा याच्यामध्ये ह्या ज्या पासेस आहेत ना, या पण दिसताना तुम्हाला खूप सोपं दिसतं. जसं की अजून झूम करते म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल.
बघा इथं बघा, अघिल पास फॉर एक्झाम्पल आपण घेऊया अघिल पास, ठीक आहे. याचा क्रम पण लक्षात, अघिल पास आहे, काराकोरम आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला चेनांग पास आहे, ठीक आहे, जे महत्वाचे आहेत ते सांगते. शिपकीला आहे, बोमडीला आहे, लिपुलेख आहे, बरोबर, नीती पास आहे, त्याच्यानंतर बनिहाल पास आहे, पीर पंजाल पास आहे, जोजिला आहे, बारालापचाला आहे, रोहतांग पास आहे. आता ह्या लोकेशन तर माहितीच असायला पाहिजेत. म्हणजे तुम्हाला जर इथं क्वेश्चन दिला, नंबरिंग करून दिलं की ह्या नंबरनुसार तुम्हाला ज्या पासेस आहेत ना त्याची नावं तिथे तुम्हाला सांगायचे किंवा तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत ह्या पासेस, किंवा नंबर दिलेत आणि खाली ऑप्शन दिलेत. प्रीलिमला क्वेश्चन आलाय ते तुम्हाला माहित असायला पाहिजे की कुठपासून कोणकोणत्या पासेस इथं दिलेल्या आहेत. ओके, हा झाला सिंपल भाग, म्हणजे अगदी बेसिक. आता इथं पासेस तुम्हाला जास्त मिळतील, इकडं तुम्हाला दोन पासेस, दोन ते सॉरी दोन नाही, एक पाच सहा सात आठ पासेस मिळतील. बाकी इकडं तुम्हाला जास्त पासेस मिळतील का नाही, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हे जे घाट आहेत ना, हे घाट बऱ्यापैकी माहित असतात. आणि पालघाट ज्याला आपण पलक्कड गॅप म्हणतो तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. विद्यार्थी काय करतात माहिती का, विद्यार्थी फक्त हा वरचा भाग करून बाकीचा भाग स्किप करून टाकतात, तर असं करू नका. पाठीमागचा जो पार्ट राहतो खालचा डाऊन साऊथचा वगैरे तो सुद्धा पार्ट तुम्हाला इथे करावा लागेल. तर हे झालं बेसिक की कोणती पास कुठे येते ते तुम्हाला तिथं सांगता आलंय, तुम्हाला ड्रॉ करता आलंय, बरोबर. आता महत्वाचे पॉइंट्स कोणते आहेत जे की तुम्हाला माहिती असायला पाहिजे. बघा, महत्वाच्या पर्वतीय खिंडी ज्या आहेत ना, तर त्याचं तुम्हाला स्थान माहित पाहिजे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशानुसार. लक्षात आलं, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशानुसार स्थान माहित पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्या पर्वतराजीत वसलेला आहे तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. दुसरा मुद्दा, उदाहरणार्थ बघा, झास्कर पर्वतरांगेतील पीर पंजाल, अ, फोटोला, ठीक आहे, बनिहाल खिंड अनुक्रमे लडाख आणि जम्मू काश्मीर मध्ये आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम त्याच्या उलट स्थानानुसार पासेसची जी व्यवस्था आहे किंवा क्रम आहे, जसं मी तुम्हाला आता सांगितलं होतं, ते पण तुम्हाला माहित असायला पाहिजे. त्याच्यावरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ओके, त्याच्यानंतर डोंगरावरील खिंड दोन महत्वाच्या प्रदेशांना जर जोडत असेल तर ते तुम्हाला माहित असायला पाहिजे. उदाहरणार्थ काराकोरम पर्वतरांगेत वसलेली जी अघिल खिंड आहे याची सगळी माहिती तुम्हाला सिद्धार्थ सरांच्या बुकमध्ये मिळेल. लडाखला चीनच्या शिनजियांग प्रांताशी जोडते आणि लडाखच्या कारगिल जिल्ह्यात वसलेले जोजिला श्रीनगरला कारगिल आणि लेहशी जोडते, हे आपल्याला माहित असायला पाहिजे. लक्षात आलं? म्हणजे फक्त पासेसची लोकेशन माहित असून चालेल का? नाही.
तर तुम्हाला हे जे पासेस एकमेकांना जोडतात ना ते सुद्धा इथं माहित असायला पाहिजे. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला डोंगराच्या खिंडीचे सांस्कृतिक, व्यापारिक, इतर महत्व माहित असायला पाहिजे. जसं मी पाठीमागं पण बोलले होते की हे सगळे पॉइंट्स कुठे मिळतात, सिद्धार्थ सरांच्या बुकमध्ये मिळतात. उदाहरणार्थ बघा, उत्तराखंडला तिबेटशी जोडणारा लिपुलेख पास, हे असे पॉइंट्स तुम्हाला तिथं उदाहरणं लिहिता आली पाहिजेत. ही जी लिपुलेख पास आहे, बरोबर, ही लिपुलेख पास चीन बरोबरच्या व्यापारासाठी महत्वाच्या सीमा चौक म्हणून वापरली जाते, बरोबर. मानस सरोवरासाठी येणारे यात्रेकरू या खिंडीतून प्रवास करतात. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. लक्षात आलं? क्लिअर. बाकी तुम्हाला नकाशे सगळीकडे मिळतील, पण जे मुद्दे तुमच्या एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाचे आहेत ते तुम्हाला इथं माहित असायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर बघा, या पर्वतीय खिंडीशी संबंधित महत्वाचे बोगदे असते. त्याच्यानंतर महत्वाचे महामार्ग, आता तुम्ही न्यूज मध्ये सतत ऐकत असाल नवीन बोगद्यांविषयी वगैरे किंवा सॉरी किंवा मोदीजींनी एखाद्या नवीन बोगद्याचं उद्घाटन केलं असेल, जे काय असेल ते असेल, तर त्याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. उदाहरणार्थ बघा, अटल बोगदा रोहतांग बोगदा म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, ओके, असे पॉइंट तुम्हाला एक्झाम मध्ये लिहावे लागतात. हिमालयाच्या पूर्वेकडील पीर पंजाल श्रेणीतील रोहतांग खिंडीखाली बांधला गेला आहे. हिमाचल प्रदेशातील राष्ट्रीय महामार्गावर बांधलेला आहे. हे पॉइंट आपल्याला माहित पाहिजे की नाही, का फक्त तुम्हाला पासेस या या स्टेटमध्ये आहे किंवा या पर्वतरांगेमध्ये येते इतकं माहिती असून चालेल का नाही? असे जे व्हॅल्यू ऍडिशनल पार्ट्स आहेत ना, हे व्हॅल्यू ऍडिशनल पार्ट तुम्हाला कुठं मिळणार आहेत, आपले जे बुक्स आहेत ते आपल्या पुस्तकामध्ये मिळून जाणार आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला त्याच्यानंतर बघा, तुम्हाला एक्झाम्पल दिलंय, सतलज नदी हिमाचल प्रदेशामध्ये भारत चीन सीमाजवळ असलेल्या शिपकिला जवळ भारतामध्ये प्रवेश करते, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. असं बरंच कंटेंट आहे जे तुम्हाला आपल्या बुक्समध्ये मिळून जाईल. म्हणजे मुख्य मुद्दा का आहे, मेजर पासेस जे आहेत ना ते तुम्हाला मॅप कम्प्लीट परफेक्ट तुम्ही त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याच्यावरती काहीही क्वेश्चन येऊ द्या किंवा करंट अफेअर्स मधून क्वेश्चन येऊ द्या, त्याच्याशी रिलेटेड सांस्कृतिक व्यापारिक सगळं महत्व तुम्हाला माहित असले पाहिजेत, बरोबर. किंवा करंटमध्ये जर तिथे काही बोगदा किंवा महामार्ग होत असेल तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन पण तुम्हाला तिथं माहित असायला हवी. Okay, clear. त्याच्यानंतर पुढचा आपला मॅप आहे, जस्ट एक मिनिट थांबा बघा, पुढचा आपला मॅप आहे operational nuclear power plants in India. आता हाही मॅप दिसताना खूप सोपा दिसतो, operational nuclear power plant in India, पण याची जी हिस्ट्री आहे सुरुवातीपासून किंवा याची पॉवर असेल याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये जावं लागतं, लक्षात घ्या, आणि बरंच कंटेंट लक्षात पण ठेवावं लागतं. आता जसं इथं तुम्ही बघताय नरोरा ॲटॉमिक पॉवर स्टेशन आहे, त्याच्यानंतर राजस्थान ॲटॉमिक पॉवर स्टेशन आहे, काकरापार आहे, तारापूर आहे, त्याच्यानंतर कैगा आहे, त्याच्यानंतर कुडनकुलम आहे, त्याच्यानंतर इथं मद्रास ॲटॉमिक पॉवर स्टेशन आहे. तर हे जे मेन पॉवर स्टेशन आहेत ना ऑपरेशनल न्यूक्लिअर पॉवर प्लांट, याची तुम्हाला इन्फॉर्मेशन असली पाहिजे. मॅपमध्ये तुम्हाला हे सगळं तिथं ड्रॉ करता आलं पाहिजे. आता याच्यामध्ये कोणते मुद्दे आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत बघा. याच्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे की भारताकडे सहा हजार सातशे ऐंशी मेगावॅट, लक्षात घ्या, भारताकडे जर तुम्ही बघितलं तर सहा हजार सातशे ऐंशी मेगावॅट इलेक्ट्रिक स्थापित क्षमतेसह बावीस ऑपरेटिंग रिॲक्टर्स आहेत. ठीक आहे, ओके. या अणुभट्ट्या भारतामध्ये सहा राज्यामध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. Very very important. Okay, बावीस कार्यरत अणुभट्ट्यांपैकी अठरा अणुभट्ट्या प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिॲक्टर्स आणि चार हलक्या पाण्याच्या रिॲक्टर्स आहेत. तुम्ही म्हणाल मॅडम हे माहिती असावं लागतं का? असावं लागतं, लक्षात घ्या. याच्यावरती क्वेश्चन आला तर हे सगळं लिहावं पण लागतं. Okay, Nuclear Power Corporation of India Limited N P C I L Mumbai Maharashtra स्थित भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील अणुऊर्जेपासून वीज निर्मितीसाठी जबाबदार आहे. संपूर्णपणे भारत सरकारच्या मालकीचा आहे. अशा प्रकारे या सगळ्या सगळ्या म्हणजे जेवढ्या महत्वाच्या आहेत तेवढे प्लांट तरी तुम्हाला इथं माहीत असले पाहिजेत, लक्षात घ्या. आणि हे शॉर्ट फॉर्म वगैरे सगळे अँसर रायटिंग मध्ये तुम्हाला तिथं लिहिता आले पाहिजेत. तर टोटल आपण इथं किती मॅप कव्हर केले, हा आपला सेकंड पार्ट आहे, हा मला वाटतंय हा आपला सात नंबरचा मॅप आहे. ओके, चला, तर टोटल आपले सात मॅप कव्हर झालेले आहेत. पार्ट एक मध्ये आपण चार मॅप कव्हर केलेले आहेत, पार्ट टू मध्ये आपण तीन मॅप कव्हर केलेले आहेत. प्रत्येक पार्ट नक्की बघा, एकाच पार्ट मध्ये सगळं न घेण्याचं कारण म्हणजे की खूप हेवी होऊन जाईल आणि तुम्ही कम्प्लीट लेक्चर बघणार पण नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही पार्ट्स मध्ये जर हे सेशन बघितले तर तुम्हाला पण जास्त लोड होणार नाही. आणि तुम्ही चार आधी चार मॅप करा, त्याच्यानंतर तीन करा, पार्ट थर्ड मधले चार मॅप करा, अशा पद्धतीने तुम्ही इथं तुमची प्रिपरेशन करू शकता. पुस्तकं लवकरात लवकर घ्या, जेणेकरून तुमची तयारी जी आहे ती चांगली होईल. सेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण आपले सेशन डेली होतच असतात, अपलोड होत असतात, रेकॉर्डेड सेशन आहेत, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.